कोण घर फोडला काय नाही फोडलं, मी तर सांगतच होतो साहेबांनी अशा प्रकारचं करू नये. ठीक आहे, ते झालं, आता घडला, आता घोडा मैदान समोर आहे, बघू.
पवार साहेब काय घर फोडले नाही, मी स्वतः पवार साहेबकडे गेली 3 वेळा. इथे जाहीर मी सांगते की मी स्वतः पवार साहेबकडे गेली.
ठीक आहे, नवीन वडील त्यांनी शोधला असेल, आपल्याला वडील आपला स्वतःच्या वडिलाला सोडून नवीन वडिलाला शोधलेला आहे, चांगलं आहे, बघू काय करतात ते.
धर्मराव बाबा शेर आहे तर त्यांची मुलगी शेरनी, हा, आणि शेरनी जास्त घातक असते. माझ्या कार्यकर्त्यांना काय हात लावला तर ते हात कट केल्याशिवाय मी राहणार नाही. कधी फोन करत नव्हते साहेब. असे लोकांना 10-10 15-15 वेळा फोन येत आहे, फोन येत आहे ना. हे काय सर्व चाललेलं आहे? तुम्हाला का धमकी देण्याची हे आलेली आहे? का तुम्ही कार्यकर्ता तुम्ही जोडून ठेवलाच नाही? लोकांना तुम्ही जोडून ठेवलेला नाही, लोकांना आम्ही जोडून ठेवलेलं आहे. हे सर्व जे जनता दिसत आहे हे माझ्यामुळे आलेली आहे. आणि मी सांगते, जे बाबांनी म्हटलं दुधारी तलवारचा जे वापर केला, मला सांगायचं आहे दुधारी तलवार त्यांच्याकडे असेल तर माझ्याकडे 10 हात आहे. आता नवरात्री पण येत आहे आणि ते 10 हातचा वापर सर्व माझ्याकडे हत्यार राहणार आहे. दुर्गा आणि चंडिका रूप धारण करण्याची संधी मला देऊ नका, वाट बघू नका माझी. मी जितकी शांत आहे मला शांतच राहू द्या. शांत असल्या तर बरं असते. धर्मराव बाबा शेर आहे तर त्यांची मुलगी शेरनी, हा, आणि शेरनी जास्त घातक असते हे लक्षात ठेवायचं, बरोबर? घातक असते की नाही शेरने, म्हणून त्याला काही छेडखानी करायची नाही. माझ्या कार्यकर्त्यांना कोणी बोललं, माझ्या कार्यकर्त्यांना काय हात लावला तर ते हात कट केल्याशिवाय मी राहणार नाही, हे इथे मी सांगू इच्छिते. आपण स्वतः मान्य करायला पाहिजे की आम्ही घर फोडलो आहे. मी काय घर फोडली नाही, घर फोडून जात नाहीये. मला तर पवार साहेबांचा एहसान आहे, sharad pawar साहेबांचा, कारण ज्या वेळेवर बाबांना नक्सलाइट किडनॅप करून घेऊन गेले होते तर तेव्हाच आपले sharad pawar साहेब ते मध्यस्थी करून त्यांना तिथून आणले. आणि हा आज जे आहे हे मला पवार साहेबांना हे परतफेड करण्याची मला मिळालेला आहे संधी. आपल्याला पण काय शिकून, आम्ही शिकलो, सगळं बघून शिकलोय, कोणी आम्हाला शिकायला आलेला नाही, हात पकडून कोणी शिकवलं नाही, हे मी इथे सांगते. रस्ता बाबांनी तयार करून दिला होता, पण त्याच्यामध्ये जे काटे सर्व जे आले गोटे, ते मी स्वतः काढलं आणि ते रस्ताचा मी स्वतः तयार केलेला आहे.
उभे आहे.
नाही, ठीक आहे, नवीन वडील त्यांनी शोधला असेल. आपल्याला वडील आपला स्वतःच्या वडिलाला सोडून नवीन वडिलाला शोधलेला आहे, चांगलं आहे. बघू काय करतात ते. आपण लोकांकरता काम केलेलं, 50 वर्ष आपण लोकांकरता हिताकरता काम केलेलं. लोक आता तुम्ही पाहिले, तुम्ही अहेरीला दोन्ही सभा आपण इकडे आपण अहेरीला आला नसाल, परंतु पहिला सभा आपण पाहिला, आताचा सभा पाहिला, काय फरक आहे हे तुम्हाला माहीत. मी कशाला जास्त बोललं पाहिजे.
धर्मराव बाबा, खरं तर भाजपावर आरोप होत होते की घर फोडण्यात येतं, पण आता परत आपलंच घर फुटलेलं आहे. या सगळ्या राजकारणामध्ये काय प्रतिक्रिया आहे?
नाही, आता ते त्यांनी उत्तर दिलं ना, काय <laughs> घर फुटला नाही म्हणून. आता घर फुटला नाही तर आता बघू काय काय पुढे आहे, कोण घर फोडला काय नाही फोडलं. मी तर सांगतच होतो साहेबांनी अशा प्रकारचं करू नये. ठीक आहे, ते झालं, आता घडला, आता घोडा मैदान समोर आहे, बघू.
लग्नानंतर हा बदल घडलेला आहे असं वाटतं का आपल्याला?
ठीक आहे, आता ते नवीन आहेत राजकारणामध्ये, 8 वर्ष काम केलं, मी 50 वर्ष काम केलेलं आहे. ठीक आहे, आणखीन खूप शिकायचं आहे, 42 वर्ष आणखीन शिकायचं आहे.
मधल्या 10 वर्षाच्या काळात आपण दूर होते आणि तेव्हा 6 वर्ष मीच सगळं गडचिरोली सांभाळलं असा दावा सुद्धा करण्यात आला.
ते ठीक आहे, मी कुठे दूर होतो, हवेमध्ये होतो का भारतामध्येच होतो मी, जिल्ह्यामध्येच होतो, कुठे होतो मी? चांगलं आहे, नवीन पार्टी, नवीन काम हातामध्ये घेतलं आहे, अपेक्षा करू काहीतरी चांगलं घडेल.
माझ्या कार्यकर्त्यांना हात लावला तर कापून काढेन, ही धमकी त्यांनी कुणाला दिली असावी असं आपल्याला वाटतं?
नाही, मी ऐकलं नाही ते.
तुम्ही दुधारी तलवारीचा उल्लेख केलेला होता, मात्र ते बोलले की माझ्याकडे 10 हात आहे आणि आता मी चंडिका पण आहे आणि नवदुर्गा पण आहे,
ठीक आहे, नवदुर्गा तर माझ्या घरामध्ये बसलेला आहे. नाही, लोकसभा त्यांनी फिरलं नाही, लोकसभा मीच फिरलो, विधानसभा मीच फिरलो, सगळं कामं मीच आणलो आणि सगळं काम मीच केलेलं आहे.
असंही ते.
ते लोकांचा निर्णय देतील 2 महिन्यात, जे काय होईल.
एक जनरल प्रश्न विचारतो सगळ्याच राजकीय नेत्यांच्या संदर्भात, की कुठेतरी असं वाटतं का की महत्वाकांक्षामुळे जी नवीन पिढी आहे ती काही गोष्टी विसरत आहे? काय एक जनरल काय वाटतं?
नाही, चांगलं आहे ते. नवीन पिढी फार त्यांचा स्फूर्ती असते, काहीतरी करायचं असते, परंतु आपण बोलत असताना सगळ्यांच्या मर्यादा ठेवून बोललं पाहिजे. हे थोडंफार ते काय मी शिकू शकलो नाही, हे माझ्यामध्ये काहीतरी चूक आहे. आणि जे मी मागे बोललो होतो, आमच्याकडे काय पद्धत असते, वरिष्ठांनी बोलल्यानंतर सगळ्यांनी थांबलं पाहिजे असं प्रकारचं असते, परंतु ठीक आहे, आता नवीन लोक त्यांच्यासोबत जुळले आहेत आणि नवीन पक्षामध्ये ते गेलेले आहेत आणि आपण अपेक्षा करू काहीतरी चांगलं होईल.